नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण cake बनवणार आहोत आणि तोही झटपट असा बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या recipe ला. रसमलाई फ्लेवरचा cake बनवणार आहोत आपण आणि तोही प्रीमिक्स पासनं. एक कप प्रीमिक्स घेतलाय आपण व्हॅनिला फ्लेवरचं, वन थर्ड कप आपण ऑइल घेतलेलं आहे. तेल आहे हे साधं कुठलंही तेल घेतलं तरी चालेल किंवा आपण बटरचा वापर केला तरी चालेल. पाणी घ्यायचं आहे आपल्याला, अर्धा कप पाणी आहे, ते एकदम न टाकता आपल्याला थोडं थोडं करून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याचं छान फ्लोई असं बॅटर बनवायचं आहे आपल्याला. फारही जास्त आपल्याला घट्ट नाही करायचं किंवा फारही आपल्याला पातळ नाही करायचं. हे हा केकचा टीन आपण अगोदर तयार करून घेतला आहे तेलाने ग्रीस करून. आता यामध्ये हे आपण आता बॅटर तयार केलेलं यामध्ये ओतून घेऊया. छान असं पसरवून घ्यायचं आहे. फार झटपट तयार होतो हा cake आणि शंभर टक्के ज्यांना कधी cake केलेला नाही किंवा ज्यांना येत नाही ते सुद्धा शंभर टक्के हा cake बरोबर करू शकतात, न चुकता करू शकतात, स्पॉन्जी बनवू शक बनवू शकतात. आता कढई आपण प्रीहीट करून घेतलेली आहे दहा मिनिटं. त्यावर आपण हा केकचं टीन ठेवून घेऊया. आपल्याला पस्तीस ते चाळीस मिनिटं लागणार आहे. हे बघा, चाळीस मिनिटांनंतर आपला छान असा cake फुलून आलेला आहे, स्पॉन्जी झालेला आहे, आपल्याला दिसत असेल येथे. आता हा थंड झाल्यानंतरच आपण याला साईडने कट करून प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. बटर पेपर काढून घेऊया आपण सावकाश याचा. हे बघा, आपल्याला दिसत असेल किती छान फुलला आहे आपला cake, फार स्पॉन्जी बनलेला आहे. आता ही क्रीम घेतलेली आहे आपण, व्हीप क्रीम आहे, तीन ते चार मोठे चमचे आपण या बाउलमध्ये काढून घेऊया आणि ब्लेंडरच्या साहाय्याने आपण हिला ब्लेंड करून घेऊया. चार ते पाच मिनिटं लागतील आपल्याला हिला ब्लेंड करायला. बाजारातून एवढ्या महागाचे cake आणण्यापेक्षा आपण घरच्या घरी फार कमी खर्चात हा cake तयार करू शकतो. आता यामध्ये आपण रसमलाई क्रश टाकणार आहोत एक चमचा, आणि हा खाण्याचा येलो कलर घातलेला आहे पिवळा आपण थोडासा पाव चमचा भर. यामुळे काय होईल, आपल्या क्रीमला छान असा कलर येईल. पुन्हा आपण दोन ते तीन मिनिटं याला ब्लेंड करून घ्यायचं आहे छान असं. या क्रीमची कन्सिस्टन्सी आपल्याला व्यवस्थितच आली पाहिजे, म्हणजे आपला cake छान होतो. आता क्रिसमस आलेला आहे, न्यू इयर आलेला आहे, त्यासाठी आपण भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे cake बाजारातून आणतो. हे बघा, आपली व्हीप क्रीम तयार झालेली आहे. आता आपण याला केकला ग्रीस करून घेऊया क्रीमने.
लेयर देऊन घ्यायचे आहे आपल्याला वन बाय वन. आता हे हा छान cake आपल्याला चाकूच्या साहाय्याने याचे छान असे बरोबर भाग पाडायचे आहे. तीन कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित समप्रमाणात आपल्याला. हे सावकाश करायचं आहे, नाहीतर आपल्या केकचे तुकडे पडण्याची शक्यता असते. आपल्याला दिसतच असेल फार मऊ आणि सॉफ्ट असा स्पॉन्जी cake आपल्याला बनलेला आहे. यासाठी आपण ना दही घातलेला आहे, ना अंडा आपल्याला लागलेला आहे, ना मैदा घातलेला आहे. आपण प्रीमिक्समुळे पटकन झटपट असा आपला छान स्पॉन्जी cake तयार झालेला आहे. हे बघा, एक एक करून आपण सर्व लेयर काढून घ्यायचे आहेत. वर्षातून बऱ्याच वेळा आपल्याला आपण घरी विकत cake आणतो, बेकरीचे cake आणतो, त्यापेक्षा हा घरच्या घरी आपण फ्रेश कमीत कमी सामानात आपण हा छान असा tasty cake तयार करू शकतो घरच्या घरी. बघा, एक एक करून सर्व लेयर आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आपल्याला अशाच छान छान recipe जर करायला आवडत असतील किंवा शिकण्याची इच्छा असेल तर आपण नक्की चॅनलला एकदा भेट द्या आणि जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच भरपूर छान छान recipe तुम्हाला बघायला भेटेल. आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे जेव्हा आमच्या नवीन recipe येतील तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल त्याचे. हे बघा, एक एक करून आपण हे लेयर साईडला काढून घेऊया. आता आपण याला क्रीम लावून घेणार आहोत. सावकाश काढून घ्यायचं आहे, म्हणजे याचे तुकडे पडत नाही. आता हे क्रश घालून घेऊया आपण रसमलाईचं, आणि थोडंसं रसमलाईचं आपण जे दूध असतं उरलेलं ते सुद्धा यामध्ये टाकून घेऊ शकतो, म्हणजे आपला मऊ सॉफ्ट असा cake तयार होतो. आता ही जी व्हीप क्रीम आपण तयार केलेली आहे याचे लेयर इथे देऊन घ्यायचे आहे आपल्याला. सगळीकडे सम प्रमाणात असं फिरून घेतलं की छान अशी ती स्प्रेड होते. याप्रमाणे कोणीही cake केला तरीही अजिबात बिघडणार नाही हा cake, त्यामुळे नक्की ट्राय करावा असा हा cake आहे. आणि रसमलाई cake शक्यतो सर्वांनाच फार आवडतो. ज्यांना cake शिकण्याची इच्छा आहे त्यांनी नक्की हा ट्राय करायला हवा. आता एक एक करून आपण वन बाय वन सर्व लेयरवर क्रीम पसरवून घेऊया, व्हीप क्रीम.
येथे दाखविल्याप्रमाणे. बेकरीतून जेव्हा आपण cake आणतो तेव्हा आपला हा घरच्या सारखा बनत नाही. बेकरीच्या cake मध्ये फार मोठ्या प्रमाणात क्रीम वापरलेली असते आणि टेस्टही त्याची घरच्या सारखी लागत नाही किंवा तो घरी आपण फ्रेश तयार करतो तसं बेकरीचा फ्रेश cake नसतो तयार झालेला, तेव्हा त्याची टेस्टही चांगली नसते. त्यामुळे आपण घरच्या घरीच हा cake तयार करू शकतो. एक एक करून आपल्या सर्व लेयर देऊन झालेले आहेत. बघा, सर्व क्रीम आपण अशी छानशी लावून घ्यायची आहे. आपल्याला पाहिजे त्या आकारात आपण हा cake करू शकतो आणि पाहिजे तसं याला आपण गार्निशिंग करू शकतो. आता आपली सर्व क्रीम लावून झालेली आहे. आपण आता याला डेकोरेशन करून घेऊया. आता या बॅगमध्ये आपण क्रीम भरून घेऊया. चमच्याच्या साहाय्याने क्रीम भरायची आहे ही आपल्याला आणि जसं पाहिजे तसं आपण याला डेकोरेट करून घेऊया. जे शिकता आहेत त्यांच्यासाठी हा cake मी आज दाखवलेला आहे, त्यामुळे कमीत कमी सामानात आणि एकदम साध्या स्वरूपाचा हा मी दाखवलेला आहे. आपल्याला आवडत असेल तर आपण याच्यावर फ्लावर सुद्धा काढू शकतो किंवा वेगवेगळ्या ड्रायफ्रूटनी सुद्धा हा गार्निशिंग करू शकतो cake. मी साधी सिंपल डिझाईन येथे दाखवलेली आहे. हे बघा, छान अशा लाईन मारून घेतलेल्या आहे फक्त, बाकी काहीही अवघड मी दाखवलेलं नाहीये येथे. आपण गार्निशिंगसाठी रोज पेटलचा वापर करू शकतो, येथे काजू बदाम पिस्त्याचा सुद्धा वापर करू शकतो किंवा वेगवेगळ्या कलरचे फ्लावर सुद्धा आपण काढू शकतो शकतो. आता येथे रसमलाई आहे, ही सगळीकडे मी अशी टाकून घेतलेली आहे. रोज पेटल आहे म्हणजे गुलाबाच्या पाकळ्या आहेत, त्यांनी मी येथे छान असं गार्निश करत आहे, याला डेकोरेटिव्ह करत आहे. त्याच्यामुळे आपला cake एकदम छान दिसतो. हे बघा, किती झटपट असा आपला छानसा cake घरच्या घरी पटकन बनवून तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा तुम्ही. कसा वाटला cake मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच छान छान recipe बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.